सकल मराठा समाजाच्या वतीनं मोहोळच्या शासकीय विश्रामगृहात कुणबी मराठा प्रमाणपत्र अडीअडचणी निवारणार्थ बैठक बोलवण्यात आली होती.
या बैठकीत कुणबी मराठा प्रमाणपत्र कागदपत्र माहिती कार्यालय स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच सकल मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करून रसद पुरवण्याची भाषा करणारे रमेश बारसकर यांचा निषेध ठराव मांडण्यात आला आणि तो मंजूर करण्यात आला. कुणबी मराठा नोंदी तपासकामी शासकीय कार्यालयात उद्धट भाषा नकारात्मक काही निदर्शनास आल्यास मला प्रत्यक्ष येऊन भेटा, निवारण करण्यात येईल असं आश्वासन प्रभारी प्रांताधिकारी अजिंक्य गोडगे यांनी दिलं. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं प्रभारी प्रांताधिकारी अजिंक्य गोडगे, तहसीलदार सचिन मुळीक यांना प्रमाणपत्र हेळसांड थांबवण्याची विनंती करण्यात आली. या बैठकीला मोहोळ शहरासह तालुक्यातून सकल मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मोहोळ तालुक्यातील रमेश बारसकर हा मराठा द्रोही म्हणजे मराठ्यांना विरोध करणारा व्यक्ती म्हणून आज आपल्या समोर आलाय. मी त्याचा फोटो या ठिकाणी दाखवतो. सदावर्तेंनी मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून याचिका दाखल केली. याच्यासाठी मोहोळ तालुक्यातून रमेश बारसकर यांनी जाऊन त्या ठिकाणी सदावर्तेंचा सत्कार केला आणि जर का तुम्हाला काय आर्थिक मदत लागेल त्यावेळेस मी तुम्हाला रसद पुरवायला तयार अशी ग्वाही दिली. तर मोहोळ तालुक्यातील सर्व मराठा समाज बांधवांना विनंती करतो, इथून पुढे या लबाड आणि मराठा विरोधी रमेश बारसकरला इथून पुढे जर असं काय कर्तव्य केलं तर मोहोळ तालुक्यात कुठेही आम्ही फिरू देणार नाही अशी मराठा समाजाच्या समाजाकडून त्यांना एक इशारा देतो.